हे 2 मिनटं आता.
मॅडम, जय भीम.
जय भीम.
नुकताच आपण हा जय भीम पॅन्थर नावाचा चित्रपट आता श्री शिवाजी सिनेमा या ठिकाणी पाहिला आहे. नक्की आपण काय सांगाल?
जय भीम. मी करुणा प्रकाश सरोदे. हा जो चित्रपट आहे हा आम्ही कधी थिएटरला बघायला कुठला चित्रपट येत नाही, पण हा जय भीम पॅन्थर हा फक्त जय भीमवाल्यांसाठीच नसून पूर्ण जाती धर्मांच्या संघटना ज्या आहेत त्या संघटना कशा चालवाव्या आणि पॉलिटिकल त्यांचा कसा गैरवापर करतात, आपापसामध्ये कसे भेद निर्माण करतात आणि त्यातून पण एकमेकावर विश्वास ठेवून शिक्षण घेऊन संघटित राहून कसा संघर्ष करायचा ह्या चित्रपटामधून हे दाखवलं आहे. तर आमच्याकडून तळेगावमध्ये आम्ही खरंच म्हणजे मीडियाच्याच माध्यमातून नाही तर घरोघर जाऊन आमच्या लोकांना घरोघर 3-4 दिवस जाऊन म्हणजे सांगून परत पैसे तिकीट काढून दे घरी पोच करण्यापर्यंत केलेला आहे. कारण आम्हाला आमच्या भावाचा चित्रपट त्यांनी परत आणखीन जय भीम पॅन्थर 2 काढावा आणि हा आम्ही आता हा दुसरा भाग काढावा आणि आता हा चित्रपट हाऊसफुल करण्यासाठी आम्ही नक्कीच पुरेपूर प्रयत्न करू. पुणे जिल्हाच नाहीत, जिथं जिथं आमचे नातेवाईक आहेत त्यांना नक्कीच सांगू की हा खरंच आपल्या पूर्वजांचं म्हणणं किंवा आपल्याला झालेला अन्यायाला वाचा फोडणारा चित्रपट आहे. त्यातून आपल्याला काय घ्यायचं आणि संघर्ष पुढं कसा करायचा आणि समाज एकजूट कसं ठेवायचं हे यातून सांगितलेलं आहे. तर नक्की सर्वांनी पाहावा. तसेच आता हा चित्रपट दाखवण्यासाठी आम्हाला यादवेंद्र काका खळदे यांनी खूप सहकार्य केलं आणि ह्या थिएटरचा स्थापना 14 एप्रिल 1939ला झालेली आहे. तर बाबासाहेबाच्या जन्मादिवशी ह्या थिएटरच्या स्थापना म्हणजे जन्म झालेला आहे. तर खरंच ते त्यांनी हा पिक्चर दाखवला त्याबद्दल त्यांचे आभार. आणि सर्व माझ्या जे मायबाप जनता आलेली आहे आमच्या शब्दाला मान देऊन आणि आपल्या भावांना जे त्यांनी केलेलं आहे त्याला प्रेमाखातर त्यांच्या आणि त्याबद्दल असंच यापुढे त्यांना सहकार्य करावं. आपल्या आपल्या माणसांना आपण पुढं नेलं नाही तर कोण नेणार? तर समाजाला एकजूट आणि साथ देण्यासाठी यावं. जय भीम, जय संविधान.